नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाद यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, काल भव्य bailgadasharyat मैदान पार पडलं बडेबाबा केसरी दोन हजार चोवीस निमसोड इथे. कालच्या बडेबाबा केसरी निमसोड या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेचसे असे टॉपचे नंदी आपल्याला पळताना दिसले आणि टॉपच्या नंदीचे टॉप पेहरे आपल्याला कालच्या निमसोड बडेबाबा केसरी या मैदानामध्ये बघायला मिळाले. पण मंडळी, कालच्या बडेबाबा केसरी या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील प्रसिद्ध टॉप आणि नामांकित ड्रायव्हर गाडा मालक विठ्ठल ड्रायव्हर रोतकर यांची नवीन खरेदी तेजा तेजाभाई आणि आपला सर्वांचा लाडका या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील चटणी भाकरीचा पैलवान घरणिकेचा राजा कालच्या बडेबाबा केसरी निमसोड या मैदानामध्ये पळाले. काल तेजा आणि घरणिकेचा राजा कालच्या निमसोड मैदानामध्ये पळाले. नानांचा तेजा आणि घरणिकेचा राजा सेमी क्रमांक एक मध्ये पळाले. सेमी क्रमांक एकची चर्चा सध्या चांगली चालू आहे. कालच्या निमसोड या मैदानातील जो काय आपण निकाल बघितला सेमी क्रमांक एकचा, तो निकाल कालच्या मैदानामध्ये सामना दिला आहे. पण निकाल खरंच अ, सामना होता काय अ, त्याबद्दल आपण तर बोलणार नाही, अ, कारण की तो कमिटीचा एक अ, अंतिम निर्णय असतो बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये. पण निकाल नक्की कसा होता, निकालाबद्दल आपण थोडीशी क- चर्चा करूया. तर निकाल खरंच अ, सामना द्यायला पाहिजे होता का, अ, त्याचबद्दल थोडी चर्चा करूया कालच्या निमसोड या मैदानातील नानांच्या तेजाबद्दल आणि चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीचा राजाबद्दल. तर मंडळी, कालच्या निमसोड मैदानामध्ये जो काही सेमी क्रमांक एकचा निकाल होता तो अ, सामना देण्यात आला दोन गाड्यांना, घरणिकीचा राजाला आणि तेजाला. आणि त्या पलीकडे जे गाडी होती ते काय नाव लक्षात नाही, त्या दोन्ही गाड्याला सामना निकाल देण्यात आला. जो सामना निकाल द्याला तो लाखो प्रेक्षकांना पण एक मान्य नाही. जे काय नानावरती प्रेम करतात, नानांचे चाहते आहे आणि घरणिकेच्या राजाचे फॅन फॉलोइंग या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये लाखो आहे. प्रत्येकाला पण तो निकाल सामना नाही, कारण की कॅमेऱ्यामध्ये ठळकपणे दिसतंय हा निकाल सामना नाही म्हणून. कारण की आपण बघतोय दोन्ही साईडचे अँगल चेक जर केले तर जे काय तेजस तेजाकडून जो अँगल आहे त्या साईडने जर अँगल चेक जर केलं तर राजाने सुट्टा आणि ठळकपणे निकाल घेतलेला दिसतो. आणि त्यानंतर पलीकडे दुसऱ्या गाडीकडून अँगल जर चेक केलं व्हिडिओ तरी निकाल घेतलेला दिसतोय. पर हे म्हणजेच आपल्याला समजतं की अ, कालच्या निमसोड या मैदानामध्ये तेजाने आणि घरणिकीच्या राजाने सेमी क्रमांक एकचा निकाल हा चांगलाच अ, ठळकपणे घेतला आणि हा सामना निकाल नव्हता आहे. पण पण मंडळी, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला नानांचं नवीन खरेदी तेजा हा जबरदस्त तुफान वेगाने कमबॅक करताना दिसेल. पण कालच्या मैदानामध्ये जे काय आपण व्हिडिओ बघितले दोन्ही साईडचे दोन्ही अँगल, ते निकाल दिलेला तो थोडा चुकीचाच दिसतोय, कारण की हा निकाल सामना नव्हता. राजाने शेवटच्या क्षणी टोन पुढे काढून हा निकाल घेतला होता. ठळकपणे निकाल दिसतोय, तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो बघा, आणि निकाल हा ठळकपणे दिसतोय. पण तुम्हाला काय वाटतं कालच्या निकालाबद्दल, नानांच्या तेजाबद्दल आणि घरणिकेच्या राजाबद्दल आणि सेमी क्रमांक एकचा निकाल तुमच्यामध्ये कसा होता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अखेर पंच कमिटीचा आणि अ, त्यांचा अंतिम निर्णय राहतोय. तर अ, ते त्यांच्या अ, अंतिम निर्णयाने निर्णय दिला आणि सेमी क्रमांक एकचा निकाल दिला आहे. हो, हरकत नाही, नक्कीच त्यांच्या पद्धतीने त्यांनी निकाल दिला आहे, पण निकाल थोडासा अ, चुकीच्या पद्धतीचा वाढतोय, पण हरकत नाही. येणाऱ्या मैदानामध्ये तेजा नक्कीच आपल्याला आणि घरनाकीचा राजा त्याच जोशात कॉमबॅक करताना दिसेल. तर व्हिडिओ आवडत एक लाईक करा आणि तुमच्या मते निकालाबद्दल कालच्या सेमी क्रमांक एकचा ते पण तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडत एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.